Acharya Shri Anand Yuva Manch व अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघांच्या वतीनं पूरग्रस्त लोकांना मदतीचा हात, तर मंचाचे प्रीतम बोरा यांच्याकडे पश्चिम महाराष्ट्र विभाग प्रमुख पदाची धुरा. समाजसेवा आणि सातत्यपूर्ण उपक्रमांच्या माध्यमातून ओळख निर्माण करणारे आचार्य श्री आनंद युवा मंचाचे प्रमुख प्रीतम प्रकाश बोरा यांची अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघाच्या पश्चिम महाराष्ट्र विभाग प्रमुखपदी निवड झाली आहे. तसेच राकेश हिरालाल बंब यांची प्रदेश कार्यकारिणी सदस्यपदी निवड करण्यात आली आहे. मुंबई येथे झालेल्या महासंघाच्या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीत ही निवड जाहीर करण्यात आली. या प्रसंगी राष्ट्रीय अध्यक्ष ललित गांधी आणि राष्ट्रीय महामंत्री संदीप भंडारी यांच्या हस्ते निवडीचं पत्र प्रदान करण्यात आलं. कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, विकास अच्छा, वीरेंद्र संकलेचा आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. निवडीनंतर प्रीतम बोरा यांनी समाजाने दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्याची ग्वाही दिली. ते आचार्य श्री आनंद युवा मंच या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून निस्वार्थ कार्य करत आहेत. विशेष म्हणजे गेल्या सोळाशे दिवसांपासून मोफत चपाती भाजी सेवा केंद्र चालवून दररोज सुमारे दोनशे लोकांना अन्नसेवा दिली जाते. या उपक्रमाचे आमदार राहुल आवाडे यांनी विशेष कौतुक करत असेच कार्य मंचाच्या हातून सातत्याने घडावे अशा शुभेच्छा दिल्या. तर युवाचार्य भगवत पूज्यश्री महेंद्र ऋषीजी महाराज साहेब यांच्या एकोणसाठव्या जन्मदिनानिमित्त मंचातर्फे मिष्ठान्न वाटप करण्यात आले. त्याचबरोबर प्रीतम बोरा यांच्या संकल्पनेतून अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघ, भाजपा जैन प्रकोष्ठ, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने एक हजार किलो आटा मोहोळ, सोलापूर येथील पूरग्रस्तांसाठी भाजपा शहर कार्यालयामार्फत रवाना करण्यात आले. याप्रसंगी आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर, अशोक स्वामी, तानाजी पवार, दिलीप मुथा, शशिकांत मोहिते, प्रमोद बसाटे, बाळकृष्ण तोतला, प्रशांत कांबळे, अभय बाबेल, प्रकाश बोरा, राजेंद्र बंब, संजय मुनोत, अखिल बोहरा, भावेन संगेडिया या मान्यवरांबरोबर महासंघाचे प्रदेश कार्यकारिणी राकेश बंब, शहर महापालिका समन्वयक भाजपा जैन प्रकोष्ठ उपाध्यक्ष करण मुथा, राष्ट्रीय जैन सेनेचे शहराध्यक्ष नूतन मुथा, जैन कॉन्फरन्सचे स्वप्नील बोरा यांच्यासह मंचाचे क्रियाशील सदस्य, अनेक मान्यवर उपस्थित होते. सामाजिक बांधिलकी आणि निस्वार्थ सेवाभावातून कार्यरत असलेल्या प्रीतम बोरा, राकेश बंब यांच्या या निवडीने त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. Vasundhara Shakti Newsसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.